DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
श्रीराम ज्याचे नाव आहे, अयोध्या ज्याचे धाम आहे, एक वचनी एक वाणी मर्यादा पुरुषोत्तम अशा श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा मोठ्या उत्साहामध्ये अखंड जनसमुदायाच्या समोर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. भोसरी विधानसभेचे लोकप्रिय दमदार आमदार पैलवान महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली बोराडेवाडी येथील स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटी आणि बजरंग दल शाखा मोशी यांच्या संयुक्त विद्यमाने सोसायटीत भव्यदिव्य स्वरूपात श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा पूजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पिंपरी चिंचवड शहराचे माजी महापौर श्री राहुल दादा जाधव, युवा नेते श्री निलेश बोराटे, युवा नेते श्री निखिल भाऊ बोराडे, युवा नेते श्री अतुल शेठ बोराटे, युवा नेते श्री मच्छिंद्र बोराडे हे उपस्थित होते. या मान्यवरांच्या शुभ हस्ते श्री प्रभू रामचंद्र आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. सोसायटीमध्ये भजनही करण्यात आले. संपूर्ण सोसायटी भगव्या पताका लावून सर्वत्र भगवे झेंडे लावून भगवीमय करण्यात आली होती. स्क्रीन लावून सोसायटीत सर्व सभासदांना अयोध्या येथील श्री राम प्राणप्रतिष्ठा आणि हा लाईव्ह कार्यक्रम दाखवण्यात आला. जय श्रीरामच्या नामघोषात सोसायटीतील हजारो महिलांच्या उपस्थितीत महाआरती संपन्न झाली. तसेच आरती संपन्न झाल्यानंतर स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटीच्या आणि बजरंग दल यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी सोसायटीतील सर्व सभासद, पुरुष, महिला आणि युवक कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली.
माझ्या महिला भगिनी, सर्व माझे बांधव, सर्वांचेच मी मनापासून स्वागत करतो. एक चांगल्या कार्यक्रमाची सुरुवात आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि एकत्रितपणामध्ये झालेली आहे. आणि या कार्यक्रमासाठी निलेश शेठ बोराटे असेल, निखिल दादा बोराडे असेल, आम्हाला सर्वांना या ठिकाणी बोलवलं, आमचा आदर सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. भोसरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय लाडके आमदार आदरणीय महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या भागामध्ये काम करत असतो. भविष्य काळामध्ये ज्या ज्या वेळी आपल्या ज्या ज्या काही अडचणी असेल त्या अडचणी आम्ही दादांच्या माध्यमातून नक्की सोडू. आपल्या समस्या जाणून घेऊ, त्याही आम्ही नक्की सोडू, एवढं देखील आवर्जून सांगतो. आपण सर्वजण या ठिकाणी आवर्जून एकत्रितपणे चांगल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपलं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करून भविष्य काळामध्ये नक्कीच आपल्या सेवेसाठी आम्ही तत्पर राहू एवढं आवर्जून सांगतो. सर्वांना आजच्या कार्यक्रमाच्या मनापासून शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.